36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
CITU जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद. इन्कलाब जिंदाबाद, जिंदाबाद, जिंदाबाद.
तिवसा तालुक्यातील मोझरी गावातील बांधकाम कामगारांच्या अर्जाची त्यांच्या कामाची पडताळणी करून बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांनी सही शिक्का आणि जावक क्रमांकासह प्रमाणित करून उपलब्ध करून देण्यात यावे, अशा आशयाचं पत्र अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगार संघटना सिंधूच्या वतीनं मोझरी ग्रामपंचायत कार्यालयाला 3 महिन्यांपूर्वी सादर केलं होतं. यावर मोझरी ग्रामपंचायत ग्रामसेवक सुरेश झोलेकर यांनी कुठलीही कार्यवाही केली नसल्यामुळे मोझरी गावातील बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यात यावे, यासाठी मागणी करण्यात आली होती. म्हणून 8 जानेवारी 2025ला मोझरी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगार संघटना सिटूच्या वतीनं बेमुदत धरणे आंदोलन सुरू केलं होतं. या आंदोलनामध्ये शेकडो बांधकाम कामगार उपस्थित होते. यावेळी पंचायत समिती तिवसाचे सहाय्यक गटविकास अधिकारी हेमंत निवल, ग्रामसेवक युनियनचे जिल्हा प्रतिनिधी श्री मोंढे, तालुका अध्यक्ष संजय बडसे, मोझरीचे ग्रामसेवक सुरेश झोलेकर, मोझरीचे सरपंच सुरेंद्र भिवगडे यांनी संघटनेच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा करून मोझरी गावामध्ये बांधकाम कामगारांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र ग्रामसेवक यांच्याकडून उपलब्ध करून देण्यात येईल अशी लेखी हमी दिली आणि लवकरच यावर कार्यवाही होईल असं सांगितलेलं होतं. या आंदोलनाला बांधकाम कामगार संघटनेचे जिल्हा सचिव अंकुश वाघ, उपाध्यक्ष ओमप्रकाश वाघमारे, जिल्हा कमिटी सदस्य रोशन कांडलवार, संतोष निमकर, शफीक शहा, समीर शेख, अभिजित भेलकर यांच्यासह शेकडो बांधकाम कामगार उपस्थित होते.
मी सुरेश झोलेकर, <clears throat> ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत मोझरी. आज ग्रामपंचायत कार्यालय मोझरी येथे मोझरी येथील बांधकाम कामगार <clears throat> संघटनेच्या वतीने बांधकाम कामगाराने तसेच इतर बांधकामकारांना 90 दिवसाचे प्रमाणपत्र वितरित करण्यासंबंधी लोकांनी आंदोलनानिमित्ताने इथे एकत्र झाले आणि त्यानंतर एकत्र होण्याचे कारण असे की बांधकाम कामगार प्रमाणपत्र वितरित करण्याचे महाराष्ट्र ग्रामसेवक संघटना राज्य संघटनेच्या वतीने दिनांक 27/2/2024 नंतर हे दाखले वितरित न करण्याचे ठरवले होते. याचे कारण असे की बऱ्याच प्रमाणात बऱ्याच प्रमाणात बोगस प्रमाणपत्र वितरित जात होते, कारण त्याला असे निकषसाठी खास ठरवला नव्हता. त्यामुळे संघटनेच्या वतीने यांना प्रमाणपत्र वितरित करण्याकरता खास असे निकष ठरवून देण्यात यावे आणि त्यानंतर खऱ्या खऱ्या कामगार बांधकामगाराचे प्रमाणपत्र जाईल आणि त्यांना लाभ मिळेल या उद्देशाने हा ग्रामसेवक राज्य संघटनेने निर्णय घेतला होता. त्यानंतर आणि याला बराच कालावधी लोटूनसुद्धा यावर काही निर्णय न झाल्यामुळे मोझरीतील बांधकाम कामगारांनी ग्रामपंचायत कार्यालयावर आंदोलन केले आणि या आंदोलनाकरता पंचायत समिती स्तरावरील ग्रामसेवक संघटनेचे पदाधिकारी तसेच
मी अंकुश वाघ, अमरावती जिल्हा इमारत बांधकाम कामगार संघटनाचा जिल्हा सचिव आहे. आज सकाळपासून मोझरी ग्रामपंचायतीवर बांधकाम कामगारांचं धरणे आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनाची एक मागणी होती की बांधकाम कामगारांना नोंदणी नूतनीकरण करण्यासाठी 90 दिवस काम केल्याचं प्रमाणपत्र ग्रामसेवक यांच्याद्वारे आवश्यक असते. ते प्रमाणपत्र ग्रामसेवकांनी दिलं पाहिजे. यासाठी गेल्या वर्षभरापासून पाठपुरावा सुरू होता आणि त्याचा कोणताच निकाल न लागल्यानं आज आम्ही इथं ग्रामपंचायतीवर आलो होतो. सर्व बांधकाम कामगार मोझरी गावातल्या या ठिकाणी हजर होते आणि आंदोलनादरम्यान पंचायत समितीचे सहाय्यक गटविकास अधिकारी निवल साहेब, मोझरीचे ग्रामसेवक झोलेकर साहेब आणि ग्रामसेवक युनियनचे जे सदस्य आहेत ते लोक पण इथं हजर होते आणि त्यामध्ये चर्चा होऊन निवल साहेबांनी सांगितलं की हा जो कामगारांचा प्रश्न आहे तो सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत आणि ही जी मागणी आहे कामगारांना 90 दिवस काम केल्याचे प्रमाणपत्र मिळालं पाहिजे, ही मागणी आम्ही मान्य करतो आणि जे काही बांधकाम कामगार अर्ज घेऊन ग्रामपंचायतीला येतील त्यांचा जो अर्ज आहे त्यांच्या कामाची पडताळणी करून मग त्यांना त्या ठिकाणी सही देऊन ते प्रमाणपत्र उपलब्ध करण्यात येईल असं त्यांनी लेखी आश्वासन बांधकाम कामगारासमोर दिलेलं आहे आणि अशा प्रकारे या आंदोलनाचं यश या संघटनेला मिळालं आहे आणि याचा फायदा येत्या काळात जे कामगार आहेत त्यांना नोंदणी नूतनीकरणासाठी होईल आणि इतर योजनांचा लाभ घेण्यासाठी होईल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.